नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर कंवर. स्वागत आहे आपलं D K multi services या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, अगदी step by step A to Z process आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा इथं दिलेल्या लिंकवर यायचं आहे. त्यानंतर बाजूला बघा उजव्या हाताला महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहे. त्याआधी बघा एक महत्त्वाची सूचना आहे, तर पूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची. सूचना वाचल्यानंतर इथं जे काही क्लोज बटन आहे उजव्या हाताला खाली, तर क्लोज बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथं तुम्हाला आता डिझेल पंपाची माहिती द्यायची आहे. त्याआधी बघा इथं जे काही सेफ विलेज लिस्ट हे जे काही टॅब आहे, तर या सेफ विलेज लिस्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पी डी एफ येईल, तर ही पी डी एफ तुम्हाला पाहून घ्यायची आहे. याच्यामध्ये जर तुमच्या गावाचं नाव असेल तर तुमचं गाव सेफ लिस्टमध्ये आहे आणि जर नसेल तर समजायचं तुमचं गाव सेफ लिस्टमध्ये नाही, त्यामुळे तुम्हाला इथं डिझेल पंपाची माहिती भरून घ्यायची. तर माझ्या केसमध्ये इथं माझं गाव सेफ लिस्टमध्ये नाही, त्यामुळे मी इथं येस ऑप्शन निवडला. परंतु तुमचं जर गाव इथं सेफ लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला तिथं नो ऑप्शन निवडायचं आहे. तर माझ्या केसमध्ये येस ऑप्शन आहे, त्यामुळे मी येस ऑप्शन निवडतो. ठीक आहे, जर नो असेल तर तुम्ही नो ऑप्शन निवडा. त्यानंतर बघा इथं जे काही इथं माहिती दाखवण्यात आली सोर्सची, तर ती डिझेल निवडली मी. त्यानंतर इथं तुम्हाला अटी आणि शर्ती येतील, तर होय बटनावर क्लिक करायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्यानंतर एक्झिस्टिंग पंप टाईपमध्ये बघा इथं ऑटोमॅटिक ए सी पंप येईल. त्यानंतर एक्झिस्टिंग स पंप सब टाईपमध्ये बघा इथं सरफेस येईल. त्यानंतर एक्झिस्टिंग पंप कॅपॅसिटी, तुम्ही कोणता डिझेल पंप वापरता नेमका, तीन एच पी, सात एच पी, पाच एच पी, तो पंप निवडायचा आहे. त्यानंतर एनर्जी एफिशियंट पंपमध्ये येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वर्षाला किती डिझेल लागते तर त्या डिझेलचं लिटरमध्ये तुम्हाला इथं अंक टाकून द्यायचं आहे. ठीक आहे, अशी तुम्हाला डिझेलची माहिती भरून घ्यायची. त्यानंतर बघा इथं पर्सनल डिटेल आणि लँड डिटेल तुम्हाला भरून घ्यायची. तर बघा इथं जे काही आधार कार्ड नंबर आहे, तर या आधार कार्ड नंबरमध्ये अगदी न चुकता तुम्हाला इथं आधार नंबर व्यवस्थित एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर करताना चुकू द्यायचा नाही आहे. त्यानंतर स्टेट बँक ऑटोमॅटिक महाराष्ट्र येईल. लँड डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे तुमच्या राज्यानुसार तर तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर लँड तालुकामध्ये आपल्या जिल्ह्यानुसार तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, तालुका निवडल्यानंतर बघा इथं तुमच्या तालुक्यानुसार तुमचं जे काही गाव आहे तर हे गाव तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. गाव टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे तुम्हाला, अगदी न चुकता टाका आणि चालूवाला नंबर टाका. त्यानंतर कास्टमध्ये बघा इथं एस सी, एस टी आणि ओपन अशा तीन कॅटेगरी आहेत. तर तुमची जी काही कॅटेगरी असणार आहे तर तुम्हाला ती कॅटेगरी निवडायची. त्यानंतर तुम्हाला इथं प्रोसीड फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही ईमेल I डीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर बघा इथं इथं तुमच्याकडे किती शेती असली, जर एक हेक्टरपर्यंत शेती असली तर तीन एच पी भेटते पंप, एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत असेल तर पाच एच पीचा सोलर पंप भेटेल तुम्हाला। आणि जर तुमच्याकडं दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल फक्त एकाच गटामध्ये, अट अशी आहे, तर तुम्हाला साडेसातचा साडेसातचा भेटेल. बघा इथं तुमची कॅटेगरी सध्या केसमध्ये कोणती आहे, ओपन आहे. त्यानुसार बघा इथं तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचा पंप अवेलेबल आहे बघा. आणि इथं फर्स्ट कम फर्स्ट सर्वनुसार तुम्हाला इथं कोटा मिळून जाईल किंवा पंप मिळून जाईल. त्यानंतर बघा प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं पंधरा रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं. बघा तुम्ही इथं पाहू शकता फक्त पंधरा रुपयाचं पेमेंट करायचं आहे. त्यासाठी प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा इथं बिलिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला भरून घ्यायची, म्हणजे तुमचं नाव वगैरे इथं टाकू शकता. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर इथं ॲटोमॅटिक बाकीची माहिती येऊन जाईल. जर नाही आली काय माहिती तर तुम्ही मॅन्युअली भरू शकता. त्यानंतर व्हॅलिड एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर इथं खाली पेमेंटचे मेथड तुम्हाला निवडून घ्यायचे, credit card, debit card, net banking, U P I या कोणत्या मेथडनं तुम्ही पेमेंट करून घेऊ शकता. सर्वात बेस्ट वे म्हणजे तुम्ही इथं क्यू आर कोडने पेमेंट करू शकता. ठीक आहे, तर बघा मी इथं मी क्यू आर कोडनं पेमेंट करतो. पे व्हाया क्यू आर टाकायचं आहे. त्यानंतर मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं. तुमच्यासमोर एक कोड येईल, तर तो क्यू आर कोड तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मोबाईलमध्ये कोड कॅश स्कॅन केल्यानंतर तुमची इथं पंधरा रुपयाचं पेमेंट होऊन जाईल. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे. बघा हा कोड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करू शकता. बघा फक्त पंधरा रुपये तुम्हाला इथं लागणार आहेत. बघा इथं काही मिनिट वगैरे उलटे काउंट केले जातील, त्याआधी तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं. परत पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला सूचना येईल, परत वाचू शकता आहोत तर. त्यानंतर क्लोज बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जशी सुरुवातीला माहिती भरली होती अगदी तशी माहिती परत तुम्हाला इथं परत भरून घ्यायची. ठीक आहे, जशी आधी भरली होती तशी. तर बघा मी इथं फास्ट फॉरवर्डमध्ये परत एकदा माहिती भरून घेतो. ठीक आहे, तर बघा इथं मी माहिती भरलेली आहे. त्यानंतर पेमेंट फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशन परत या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला पेमेंट करायचं काम पडणार नाही. ठीक आहे, परत एकदा प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा आता तुमच्यासमोर इथं पाच मिनिटाचा टाईम भेटणार आहे, त्याआधी तुम्हाला पूर्ण माहिती इथं भरून घ्यायची. ठीक आहे, बघा परत तुम्हाला जशी तुम्ही एक्झिस्टिंग डिझेल पंपची माहिती भरली होती अगदी परत तशी माहिती भरायची. ठीक आहे, हा साईटचा इश्यू आहे त्यामुळे तुम्हाला ते परत परत करावंच लागते. ठीक आहे, बघा इथं मी फास्ट फॉरवर्डमध्ये डिझेल पंपची माहिती भरतो. तुम्हाला वार्षिक किती डिझेल लागते त्यानुसार. आता तुम्हाला इथं पर्सनल आता लँडची डिटेल भरायची. ठीक आहे, तर बघा काही माहिती भरलेली आहे. आता तुम्हाला इथं तुमचा जो काही गट नंबर वगैरे आहे त्याआधी बघा इथं आधार नंबर व्यवस्थित आहे का परत एकदा तुम्ही रिचेक करू शकता, कारण नंतर प्रॉब्लेम व्हायला नको. ठीक आहे, तर बघा मी एक वेळ चेक करून घेतला, माझा आधार नंबर अगदी बरोबर आहे. त्यानुसार बघा इथं स्टेट निवडलं, जिल्हा निवडला, तालुका निवडला, गाव निवडलं. आता तुम्हाला तुमच्या गावानुसार सर्वे नंबर निवडायचा आहे, तर सर्वे नंबर तुम्हाला इथं एंटर करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी सर्वे नंबर टाकतो. जर ऑब्लिकमध्ये असेल तर फक्त तुम्हाला सुरुवातीचे अंक टाकायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं टाईप ऑफ लँड होल्डर्समध्ये बघा जर स्वतःची जमीन असेल तर सेल्फ टाका आणि जर सामायिक जमीन असेल तर तुम्हाला खालचं ऑप्शन टाकायचं आहे. ठीक आहे. तर बघा इथं सिलेक्टनुसार तुमचा पर पूर्ण गट नंबर किती आहे तर तो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानुसार बघा इथं लँड ओनरमध्ये त्या गटानुसार तुमचं जे काही ओनर हा तुम्ही लँडचे म्हणजे तुमची मालकीची जी काही जमीन आहे तर त्यांचं नाव येईल, क्षेत्र ॲटोमॅटिक येईल, त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव येईल. जर आलं नाही तर तुम्हाला मॅन्युअली एंटर करून घ्यायचं, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर जेंडरमध्ये तुमचं जे काही जेंडर आहे ते जेंडर निवडायचं आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर ॲटोमॅटिक येईल, जर चुकला असेल तर अगदी बरोबर करा. त्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करा. व्यवस्थित माहिती भरली का नाही ते आधी चेक करू शकता. तर बघा तुम्हाला येस कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे जर पूर्ण माहिती बरोबर असेल तर, नाहीतर नो कॅन्सल या बटनावर क्लिक करून तुम्ही माहिती बरोबर करू शक करू शकता. त्यानंतर जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर एक ओ टी पी येईल, तर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक युजर I D आणि पासवर्ड मिळून जाईल. तर तो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला इथं लागणार आहे. तर बघा इथं बेनिफिशरी लॉग इनमध्ये तुमच्या मोबाईलवर जो काही ॲप्लिकेशन I D आला त्यालाच आपण युजर I D म्हणतो, तर तो युजर I D तुम्हाला ॲप्लिकेशन I डीमध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यासोबतच एक पासवर्ड आला असेल तो टाकायचा आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा समोरचा फॉर्म इथं ओपन होणार आहे. तर बघा आता मी लॉग इन करतो. बघा तुमची माहिती इथं दाखवण्यात आली असेल. आता तुम्हाला इथं बघा कंप्लीट your जो काही ऑप्शन आहे तुम्हाला खाली बघा इथं तुम्ही माहिती पाहू शकता काय आहे नेमकी. त्यानंतर बघा इथं complete your form or go ahead हे जे काही बटन आहे तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आता फर्दर फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तर बघा इथं फॉर्म ओपन होत आहे. तर बघा इथं काही ज्या काही स्टेप आहेत तर काही स्टेप पूर्ण भरलेल्या आहेत, त्या तुम्हाला भरायचं काम नाही. आणि ज्या स्टेप भरल्या भरल्या भरायच्या राहिल्या त्या भरल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं. तर बघा आता आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती भरून घेऊ. तर बघा इथं पहिली स्टेप भरलेली दाखवते, त्यामुळे भरायचं काम नाही. त्यानंतर दुसरी स्टेपसुद्धा तुमची भरलेली आहे, त्यामुळे इथं ती भरायचं काम नाही. आता तुम्हाला सुरुवात करायची आहे तिसऱ्या स्टेपपासून. बघा इथं दुसऱ्या स्टेपमध्ये काय माहिती भरली ती पाहू शकता. तर बघा आता तिसऱ्या स्टेपमध्ये ॲप्लिकेशन रेसिडेन्शियल ॲड्रेस म्हणजे तुम्ही कुठं राहता तर तो ॲड्रेस तुम्हाला भरून घ्यायचा आहे. जनरल तुम्ही जसा काही ॲड्रेस भरता त्यानुसार तुम्ही इथं तो ॲड्रेस भरून घेऊ शकता. ठीक आहे. तुमचा जिल्हा, तालुका, तुमचं गाव, पिनकोड तुम्हाला व्यवस्थित एंटर करून घ्यायचा. बाकी नाही भरलं तरी चालते. ज्या फील्डला स्टार मार्क देण्यात आलेले आहे म्हणजे ज्या मॅन्डेटरी फील्ड आहेत तर त्या तुम्हाला फील्ड भराव्याच लागतात. ठीक आहे. याचं मात्र तुम्ही भान ठेवा, कारण त्याशिवाय पुढे फॉर्म जाणार नाही आहे. तर बघा मी पूर्ण माहिती भरतो, गाव वगैरे, तुमचं जे काही गाव असणार आहे त्या गावानुसार तुमचा जो काही पिनकोडचा ॲड्रेस आहे म्हणजेच पोस्टल ॲड्रेस, तर तो पोस्टल ॲड्रेस पिनकोड तुम्हाला इथं एंटर करून घ्यायचा. आता बघा चौथी स्टेप तुम्हाला भरायची. चौथी स्टेप आहे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशनमध्ये. बघा इथं टाईप ऑफ इरिगेशन सोर्समध्ये बघा इथं सध्या डिफॉल्टमध्ये विहीर दाखवते. जर तुमचं बोरवेल असेल किंवा दुसरं काय असेल तर तुम्ही ते चेंज करू शकता. बघा इथं विहीर, बोरवेल, त्यानंतर शेततळं, नदी आणि कालवा अशापैकी जो काही ऑप्शन तुमच्या लागू असेल तर तोच ऑप्शन तुम्हाला इथं निवडायचा. तर माझ्या केसमध्ये सातबारावर विहीर आहे, त्यामुळे मी विहीर निवडलं. इरिगेशन मॉडेलमध्ये बघा ठिबक सिंचन, पारंपरिक किंवा तुषार सिंचन यापैकी जो काही सोर्स असणार आहे पाण्यासाठी, तर तुम्ही तो निवडू शकता। आता बघा पाचवी स्टेप, क्रॉप डिटेल्समध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर करू शकता, नाही केले तरी चालते। त्यानंतर बघा सहावी स्टेप सर्वात महत्त्वाची, रिक्वायर्ड पंप डिटेल्समध्ये बघा इथं तुम्हाला आता पंप किती एच पीचा निवडायचा आहे निवडायचा आहे तर तो इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। आणि पंप पाण्यातील पाहिजेत का जमिनीवर पाहिजे तो ऑप्शनसुद्धा इथं निवडू शकता। रिक्वायर्ड पंप सब टाईपमध्ये पाण्यातीलच ठेवायचं तुम्हाला जास्त करून। त्यानंतर पंप कॅपॅसिटीमध्ये बघा तुमचं जे काही शेतजमीन असेल त्यानुसार इथं तुम्हाला ऑप्शन लागू होतील, तर तुम्हाला जो काही पंप पाहिजे त्यानुसार तो सिलेक्ट करायचा। मी इथं पाच एच पी सिलेक्ट केला। ठीक आहे, बघा इथं तुम्हाला पूर्ण डिटेल किती लागणार म्हणजे पैसे किती लागणार, तर पाचच्या पंपासाठी तुम्हाला इथं तेवीस हजार सातशे चारचं कोटेशन भरणं लागेल, बाकी पैसे शासन भरेल। आता सात नंबरमध्ये बघा तुम्हाला बँक डिटेल भरायची, अकाउंट नंबर तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे, अकाउंट होल्डर नेम टाकायचं बरोबर। त्यानंतर बघा इथं सेव्हिंग अकाउंट राहील, I F C code तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे। I F C code टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला इथं bank name, M I C R code, branch name आणि ब्रँच सिटी ऑर व्हिलेज इथं ऑटोमॅटिक घेऊन जाईल। आता बघा इथं तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत सातव्या आठव्या स्टेपमध्ये। सात बारा बघा तुम्हाला एंटर इथं अपलोड करायचे, जिथं तुमच्या विहीर किंवा बोरवेलची नोंद असेल, सिलेक्ट फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे, तुमची सातबारा इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची। ठीक आहे, जनरली तुम्ही डिजिटल सातबारा अपलोड करा, साधी केली तरी चालते, काय अडचण नाही आहे, फक्त व्यवस्थित ओळखू आले पाहिजे। आधार कार्डमध्ये बघा इथं तुम्हाला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे, फाईल फॉर्मॅट वगैरे पाहू शकता आणि जास्तीत जास्त दोन एम बीपर्यंत साईज जर असेल तर तुम्ही ती अपलोड करून घेऊ शकता। ठीक आहे, तर बघा इथं मी आधार कार्ड अपलोड करत आहोत। तर बघा इथं एरर दाखवत आहे, तर तुम्हाला जॉईंट सर्वेच्या वेळेस इथं आधार कार्ड लागणार आहे। ठीक आहे, तर ओके बटनावर क्लिक करायचं आहे। आता बघा तुम्हाला कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक अपलोड करायचं आहे, चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे, जिथं तुमचं कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक असेल तर ते बँक पासबुक तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे, चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे, पासपोर्ट साईज फोटो इथं तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता। ठीक आहे, त्याचा फाईल फॉर्मॅट वगैरे पाहू शकता. आणि जर तुम्हाला इथं बॉन्ड लागत असेल, म्हणजे तुमची सामायिक क्षेत्र वगैरे असेल किंवा पाण्यात एखाद्याचा जर हिस्सा असेल तर त्यावेळेस तुम्हाला बॉन्ड लागणार आहे, तर तो तुम्ही बॉन्डवर एन ओ सी अपलोड करून घेऊ शकता, म्हणजे संमतीपत्र. चूज फाईल बटनावर क्लिक करून ते सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर पूर्ण माहिती वाचायची, डिक्लरेशन ॲक्सेप्ट करायचे आणि सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा जर तुमची माहिती व्यवस्थित असेल तर येस कंटिन्यू या बटनावर क्लिक करा, नाहीतर मग नो कॅन्सल या बटनावर क्लिक करून तुम्ही माहिती पाहू शकता. माझी माहिती पूर्ण भरलेली बरोबर आहे, त्यानुसार मी येस कंटिन्यू या बटनावर क्लिक करतो. येस कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचा फॉर्म इथं सबमिट होणार आहे. त्यानंतर डाउनलोड ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे. डाउनलोड ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही फॉर्मची पी डी एफ आहे तर ती डाउनलोड होईल. तर तुम्हाला ती पी डी एफ डाउनलोड होऊ द्यायची, त्यानंतर ती पी डी एफ ओपन करून घ्यायची. तर बघा मी आता पी डी एफ ओपन करतो. बघा इथं तुमचा सोलारचा अर्ज झालेला आहे. त्यानुसार तुम्हाला पी डी एफची प्रिंटआउट काढून घ्यायची किंवा तुम्ही याची पी डी एफसुद्धा सेव्ह करू शकता. तर माझ्या केसमध्ये मी इथं प्रिंटआउट घेतो कारण माझ्याकडे प्रिंटर अवेलेबल आहे. तुम्ही इथं पी डी एफसुद्धा सेव्ह करू शकता. ठीक आहे, पी डी एफ सेव्ह करून घ्यायची, कारण तुम्हाला ही फर्दर रेफरन्ससाठी किंवा फ्युचर रेफरन्ससाठी काम येणार आहे। तर तुम्हाला जिथं ती सेव्ह करायची तिथं तुम्ही सेव्ह करू शकता किंवा डायरेक्ट याची पी डी एफ काढू शकता. ठीक आहे. तर बघा, परत लॉग इनच्या पेजवर येऊन तुम्ही तुमची जी काही माहिती वगैरे दाखवण्यात आलेली आहे तर ती माहिती पाहून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा सोलारचा अर्ज भरून घ्यायचा. बघा, इथं उजव्या कोपऱ्यावर क्लिक करून तुम्ही साइन आउटसुद्धा होऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मेसेज वगैरे येईल किंवा मग फर्दर स्टेप नंतर आल्यानंतर आपण कळवते. तर अशा प्रकारे तुम्हाला हा सोलारचा अर्ज भरून घ्यायचा. फॉर्म भरताना काय अडचण आली तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.